एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि त्या विवाहित महिलेच्या घरी एक ओळखीचाच व्यक्ती आला आणि तो म्हणला, तुमच्या हातावर मेहंदी काढायची आहे का? मेहंदी काढण्याच्या बहाण्यानं तो त्या महिलेच्या घरी गेला. आता ओळखीचाच असल्या म्हणून त्या महिलेनं त्याला काही विरोध केला नाही, घरामध्ये येऊ दिलं, घरामध्ये बसवलं. तर तो जो व्यक्ती आहे तो त्या महिलेला म्हणला की कशा पद्धतीची मेहंदी काढायची आहे त्याच्यासारखे काही फोटो दाखवा, म्हणजे फोटो पाहून तुम्ही म्हणता त्या पद्धतीची फोटो मेहंदी मी तुमच्या हातावर काढतो. असं सांगितल्यानंतर महिला फोटो आणण्यासाठी घरामध्ये गेली. तेव्हा त्या व्यक्तीच्या लक्षात आलं की घरामध्ये दुसरं तिसरं कोणी नाही, महिला घरामध्ये एकटीच आहे. जशी त्याला महिला घरा एकटीमध्ये दिसली, त्यानं तात्काळ त्या घराचं दार लावलं आणि घरामध्येच त्या महिलेसोबत केलं नको ते कृत्य आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती घडलेली आहे साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये एका ठिकाणी एका परिसरात राहणारी एक विवाहित महिला आहे आणि तारीख आहे 7 मे 2025ची. 7 मे 2025 रोजी त्या महिलेच्या घरामध्ये एक व्यक्ती आला, ओळखीचाच होता आणि तो व्यक्ती त्या महिलेला म्हणला की हातावर मेहंदी काढण्यासाठी मी तुमच्या घरी आलेलो आहे आणि वेळ होती संध्याकाळची 11:15च्या सुमारासची. आता संध्याकाळची वेळ होती, काहीतरी कार्यक्रम होता म्हणून त्या महिलेला हातावर मेहंदी काढायची होती आणि ओळखीचाच व्यक्ती असल्यामुळं त्या महिलेला काही संशय त्याच्यावर आला नाही. मग तो व्यक्ती घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं सांगितलं की कशी मेहंदी काढायची आहे, जशी मेहंदी काढायची आहे तसे फोटो दाखवा, मग मी तशी मेहंदी काढतो. मग महिला फोटो दाखवण्यासाठी तिकडं गेली, तर त्याच्या लक्षात आलं घरामध्ये कोणीच नाही, महिला एकटीच आहे. त्या संधीचा फायदा त्यानं घेतला आणि त्या संधीचा फायदा घेऊन घराचं दार लावलं आणि घरामध्येच त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं, तिच्यासोबत जबरदस्ती केली. आता त्या महिलेनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्यानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली की आरडाओरडा केला आणि कोणाला सांगितलं तर मग तुझं कोणी काही खरं नाही, अशी धमकी त्या महिलेला दिली. म्हणून ती महिला त्या ठिकाणी शांत बसली. पण मात्र जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत तो त्या महिलेसोबत त्याच पद्धतीनं करत होता. जेव्हा ही संपूर्ण घटना घडून गेली तेव्हा तात्काळ महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या घरच्यांना सांगितला आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी व्यक्ती आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आणि त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू केली. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ती महिला घरामध्ये एकटी होती, तो जो आलेला व्यक्ती होता तो ओळखीचाच होता, पण मात्र तरीसुद्धा घरामध्ये कोणी नव्हतं, त्या व्यक्तीला येऊ द्यायचं नव्हतं, त्याला विरोध करायला पाहिजे होता. जेव्हा घरचे लोक येतील तेव्हा ये असं सांगायला पाहिजे होतं, असं काही लोकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर त्या ओळखीचा व्यक्ती असं कशाला करेल, काय करेल, त्या महिलेच्या मनामध्ये असं काही नव्हतं म्हणून त्याला त्या ठिकाणी बोलवलं असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकार घडला आहे त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की या संपूर्ण प्रकरणामुळं साताऱ्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. आता ज्या पद्धतीने घडलं त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.